परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी अशी तरतूद होईल खोतकर ब्राह्मण समाजातील बेरोजगार तरुणांच्या समृद्धीसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे ही मागणी आपण सातत्यानं लावून धरली आता हे महामंडळ स्थापन झाले असून या महामंडळास राज्य सरकार भरिवशी आर्थिक तरतूद करून ब्राह्मण समाजातील तरुणांच्या कल्याणाचा मार्ग मोकळा करतील असा आशावाद माजी मंत्री तथा शिवसेनेचे उपनेते अर्जुनराव खोतकर यांनी आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान व्यक्त केला राज्य सरकारने परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केल्यानंतर या महामंडळाच्या मागणीसाठी पुढाकार घेतल्याबद्दल जालना शहरातील सकल ब्राह्मण समाजाच्या वतीनं खोतकर यांचा सत्कार करण्यात आला त्याप्रसंगी ते बोलत होते यावेळी अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे ऍडव्होकेट सुनील केनगावकर आदींची उपस्थिती होती यावेळी बोलताना खोतकर पुढे म्हणाले की प्रत्येक समाज घटकांना आर्थिक उन्नती हवी असते त्यासाठी हे समाज घटक सतत लढाव उभारत असतात सुरेश मुळे व त्यांच्या सहकार्यांनी आपल्याकडे परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी मागणी केली होती आपण ही विधानसभेत ब्राह्मण समाजातील तरुणांच्या आर्थिक समृद्धीसाठी हे महामंडळ स्थापन करावे अशी मागणी लावून धरली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी आपण केलेली मागणी तसेच ब्राह्मण समाजाच्या या विषयीच्या भावना विचारात घेऊन परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली ही आपल्यासाठी व समस्त ब्राह्मण समाजासाठी आनंदाची बाब आहे आता हे महामंडळ भरीव अशी आर्थिक मदत तरतूद करून देतील असल्याचं खोतकर यांनी यावेळी सांगितलंय यावेळी बोलताना सुरेश मुळे यांनी माजी मंत्री अर्जुनराव खोतकर यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही मागणी लावून धरल्याबद्दल खोतकर यांचे समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीनं आभार मानले ॲडव्होकेट सुनील किनगावकर ही परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी लावून धरल्याबद्दल खोतकर यांचे आभार मानले यावेळी रवींद्र देशपांडे भगवान पुराणिक लंके यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा गेल्या सतरा वर्षापासून लढा ठेवल्याने माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी सुरेश मुळे यांचा सत्कार केला परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी गेल्या सतरा वर्षापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ कायम ठेवल्याने माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी अखिल भारतीय या बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सुरेश मुळे यांचा सत्कार आहे मागणी आज पूर्ण झालेली पहिली मागणी तुम्ही केलेली आज यश शाळेत मागणी काय सांगा आनंदाचा क्षण आहे आनंदाचा कोणत्याही समाजामध्ये आर्थिक बाजूची अडचण असणारा खूप मोठा वर्ग असतो आणि त्या संदर्भाने ही मागणी माझ्याकडं मुळे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने नाना सर्वांनी या ठिकाणी नवकर नानायण सर्वांनी माझ्याकडे मागणी केली आणि त्या काळात तर कोणाच्या ध्यानात मनात सुद्धा नव्हतं त्या काळात मी विधानसभेमध्ये या ती मागणी केली आणि आज ती मागणी पूर्ण होत असताना खूप आनंद मनातून या ठिकाणी होतो की माझ्या बांधवांच्या मुलाबाळांच्या कल्याणाचा मार्ग यातून मोकळा होईल त्यांना या आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून हो भरीव अशा प्रकारची मदत सुद्धा या ठिकाणी मिळेल त्यामुळं त्यांच्या ते विकासाचा मार्ग या निर्णयाने निश्चितपणे मोकळा होतो आज मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब दादासाहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमची मागणी मी लावून झालेली मागणी या ठिकाणी पूर्ण केली त्याबद्दल समस्त महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी मानाने सर्व वृत्तिमोध याच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि बांधवांनी आता हे महामंडळ स्थापन झालं जास्तीत जास्त फायदा या संदर्भातला त्या संदर्भात आम्ही जास्तीत जास्त तरतूद या महामंडळाला केली पाहिजे अशा प्रकारच्या सूचना निश्चितपणे आपण या ठिकाणी करू आणि मला खात्री आहे की हे तिघंही खूप चांगल्या पद्धतीनं या महामंडळाला निधी प्राप्त करून देतील आणि त्यातून आप आपला विकास साध्य करता शक्य आहे आणि त्यासाठी मी मनाने मुख्यबद्दल हो मोबाईचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि समाजाचे सुद्धा आभार व्यक्त होतो की हा लढा खूप जोमाने चालू ठेवला आणि आज ते यश या करणार धन्यवाद माननीय भाऊंच्या पाठपुराव्यानं आणि आणि एकनाथनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांच्या पुढाकारानं आपल्यासाठी ब्राह्मण समाजासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ मंजूर झालेलं आहे आपल्या सर्वांच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानतो धन्यवाद धन्यवाद